बॉलिवूडचे ज्येष्ठ अभिनेते dharmendra यांचं आज निधन झालं. त्यामुळे सिनेसृष्टीवर शोककळा पसरली आहे. बॉलिवूडचा ॲक्शन हिरो, हँडसम हंक, शोलेचा वीरू अशी वेगवेगळी बिरुदावली त्यांनी मिळवली. कसा होता dharmendra यांचा बॉलिवूडमधला प्रवास, आपण बघूया.
भारतीय सिनेसृष्टीतील एका युगाचा अंत झाला. ज्येष्ठ अभिनेते dharmendra यांनी अखेरचा श्वास घेतला आणि आपल्या रांगड्या अभिनयानं सिनेमाचा पडदा गाजवणाऱ्या एका पर्वाची अखेर झाली. dharmendra यांचा जन्म आठ डिसेंबर एकोणीसशे पस्तीस साली नरसाली गावात झाला. अत्यंत देखणे असलेल्या dharmendra यांचं लहानपणापासूनच नातेवाईक आणि गावकऱ्यांना कौतुक होतं. त्यातूनच सिनेसृष्टीत जाण्याचं स्वप्न त्यांनी पाहिलं. एक दिवस दिलीप कुमार यांच्यासारखा मोठा अभिनेता व्हायचं हे त्यांचं स्वप्न होतं. त्यांच्या या स्वप्नाला आई-वडिलांचा आशीर्वाद मिळाला आणि त्यांनी एका स्पर्धेसाठी मुंबई गाठली. मेहनतीनं स्वप्न सत्यात उतरवत एकोणीसशे साठ साली त्यांनी पहिल्यांदा सिनेसृष्टीत पदार्पण केलं. सिनेमा होता दिल भी तेरा हम भी तेरे. पहिल्या सिनेमातूनच त्यांनी प्रेक्षकांवर आपल्या वेगळ्या अभिनयाची छाप सोडली. आए मिलन की बेला, फूल और पत्थर, आए दिन बहार के या सिनेमांनी हिंदी सिनेसृष्टीला हँडसम अभिनेता दिला आणि त्यानंतर dharmendra हे नाव भारतीय सिनेसृष्टीत गाजू लागलं. एकोणीसशे पासष्ट ते एकोणीसशे ऐंशी पर्यंत dharmendra यांनी सिनेसृष्टीवर राज्य केलं. आंखें, आया सावन झूम के, मेरा गांव मेरा देश, सीता और गीता, यादों की बारात, धर्मवीर, दोस्त अशा अनेक सिनेमांनी प्रेक्षकांच्या मनात धरमपाजी यांनी नाव कोरलं. आणि त्यानंतर एकोणीसशे पंच्याहत्तर साली आलेल्या एका सिनेमाने संपूर्ण सिनेसृष्टीची दिशा बदलली. तो सिनेमा म्हणजे शोले. या सिनेमानं धरमपाजी यांना वेगळी ओळख दिली. dharmendra बॉलिवूडचे वीरू म्हणून अजरामर झाले. बसंती वीरू, जय वीरू या जोड्या प्रेक्षकांना प्रचंड आवडल्या. इतकंच नाही तर हा सिनेमा भारतीय सिनेसृष्टीत सुवर्ण अक्षरांनी लिहावा असा सिनेमा ठरला. त्यानंतर Hakikat, Anupama, the burning train, चुपके चुपके या सिनेमांनी सुद्धा dharmendra यांना एका वेगळ्या यशाच्या शिखरावर पोहोचवलं. एकोणीसशे नव्वद नंतर धरमपाजी यांनी आपल्या अभिनयाची दुसरी इनिंग सुरू केली. त्यांनी हिरोपासून नंतर वेगवेगळ्या व्यक्तिरेखा साकारल्या. प्यार किया तो डरना क्या, life in a metro, Apne, Yamla Pagla Deewana, Rocky और रानी की प्रेम कहानी अशा तीनशेहून अधिक सिनेमातल्या अभिनयाने त्यांनी आपली कारकीर्द गाजवली. सिनेसृष्टीचे लाडके ही मॅन अशी त्यांची ओळख बनली. एका वर्षात सर्वात जास्त हिट सिनेमे देण्याचा रेकॉर्ड आजही त्यांच्या नावावर अभिमानानं कोरलेला आहे. एका वर्षात dharmendra यांनी तब्बल सात हिट सिनेमे देऊन रेकॉर्ड केला होता. त्यांची लोकप्रियता इतकी होती की लोकसभेवर खासदार म्हणून सुद्धा त्यांना जनतेनं निवडून दिलं. त्यांना फिल्मफेअर पुरस्कारानं तर दोन हजार बारा साली पद्मभूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. एका पाठोपाठ एक सुपरहिट सिनेमे देणाऱ्या, वीरूची भूमिका अजरामर करणाऱ्या आणि ही मॅन म्हणून बॉलिवूडवर आपला ठसा उमटवणाऱ्या dharmendra.